नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या MpscTyping Era YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, तर आपण बघणार आहे MPSC Skill Testचा जो की स्ट्रोकचा क्रायटेरिया दिलेला आहे त्याच्या संबंधित माहिती. बघा, भरपूर जणांचा एकच प्रश्न आहे की सर इंग्लिशचे 2000 की स्ट्रोक आहेत, मराठीचे 1500 की स्ट्रोक आहेत, त्याच्यापेक्षा कमी की स्ट्रोक जर झाले म्हणजे 50-100 जर त्याच्यापेक्षा कमी की स्ट्रोक झाले तर पास होऊ का नापास होऊ का? तर बघा, आता त्याच्यावर एकदम तुम्हाला मी तशी सर्वात पहिल्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी सगळी डिटेल माहिती दिलेली आहे आणि त्या व्हिडिओला जवळजवळ 26,000 व्ह्यू मिळाले आहेत आपले, ते काही ते सर्व तुमच्या प्रेमापोटीच मिळालेले आहेत. त्याच व्हिडिओमधला डेटा आहे थोडा आणि थोडा आणखी ॲडिशनल डेटा, आणि तो व्यवस्थित तयार करून आता मी तुम्हाला की स्ट्रोकचा एकदा तुमचा फायनल जे काही आहे तुम्हाला माहिती देऊन टाकतो. तर बघा, सर्वात पहिले आपण इंग्लिशबद्दल बोलूया आणि त्यानंतर मराठीबद्दल बोलू. तर इंग्लिशचं जर बोलायचं झालं तर बघा, इंग्लिशमध्ये आयोगाने सांगितलेलं आहे की पहिल्या 2000 की स्ट्रोकपैकी तुमचे जेवढे शब्द होतील, बघा आयोगाने काय सांगितलंय, टायपिंगचा क्रायटेरिया की स्ट्रोकचा दिला, परंतु ॲक्युरसीचा क्रायटेरिया त्या की स्ट्रोकमधील शब्दांचा दिला. इथे तुम्ही लोक फसता. तर बघा, व्यवस्थित ऐका, इंग्लिशच्या बाबतीत पहिल्या 2000 की स्ट्रोकमध्ये जितके शब्द येतील त्या शब्दाच्या 90% शब्द हे रिझर्व्ह कॅटेगरीला बरोबर पाहिजे, तर 93% शब्द हे अनरिझर्व्ह कॅटेगरीला बरोबर पाहिजे. तर ते आता कसे काढायचे, तर बघा आयोगाने एकदम व्यवस्थित दिलेलं आहे तुम्हाला, तेच मी एकदम तुम्हाला तुमच्या भाषेत समजेल असं सांगतो की 2000 की स्ट्रोकमध्ये समजा 400 शब्द असतात, ते जवळजवळ 400च असतात हे लक्षात ठेवा. आता सर 400 थोडेफार एक 5-10 शब्द मागे पुढे, परंतु 400 शब्द हे एकदम स्टँडर्ड प्रमाण आहे. बघा, आता 400%च्या 10% चुका माफ करा, म्हणजे 400 मधून 10% म्हणजे 40 शब्द, 40 शब्द वजा केले तर बरोबर 360 शब्द हे रिझर्व्ह कॅटेगरीला बरोबर पाहिजे. तर अनरिझर्व्ह कॅटेगरीला बरोबर 7% वजा करा त्याच्या, म्हणजे 400 शब्दाच्या जर 7% शब्द वजा केले तर म्हणजे 400 मधून जर 28 शब्द वजा केले तर ते येतात 372 शब्द. तर बघा, 372 शब्द हे अनरिझर्व्ह कॅटेगरीला बरोबर पाहिजे. तर आता पुन्हा एकदा तुमचा व्यवस्थित रिकॅप करून देतो. रिझर्व्ह कॅटेगरीला हे 360 शब्द बरोबर पाहिजे, तर अनरिझर्व्ह कॅटेगरीला हे 372 शब्द करेक्ट पाहिजे. तर आता याच्यामध्ये काय होते, तुमच्या पहिल्या 2000 कीस्ट्रोकमध्ये कधी कधी काय होते तर 1900 कीस्ट्रोकमध्ये सुद्धा तुमचे 360 किंवा 372 शब्द बरोबर येऊ शकतात. तर मग तुमचे 1900 कीस्ट्रोक झाले, परंतु तुमची ॲक्युरसी जर चांगली असेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याचं काही एक कारण नाही. तुम्ही 100% पास होणार. तुमचे 50-100 कीस्ट्रोक जरी कमी झाले तर तुमच्या पासिंगवर काही परिणाम होणार नाही. फक्त अट सर्वात महत्त्वाची एकच आहे की तुमची ॲक्युरसी चांगली पाहिजे, जे की तुम्हाला आता डेली प्रॅक्टिसने वाढवायची आहे. आणि तुम्ही, मी म्हणतो तुम्ही डोक्यात ठेवू नका की तुम्हाला 2000 पेक्षा कमी कीस्ट्रोक 1900च मारायचे आहेत, तर नाही. जसं रविवारच्या सेशनमध्ये रमेश खेडकर सरांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला 2000 कीस्ट्रोकचा आयोगाने क्रायटेरिया दिलेला आहे, तर तुम्ही 2200-2300 कीस्ट्रोकची तयारी ठेवा, तेव्हा कधी तुम्ही तिथं जाऊन 2000 कीस्ट्रोक व्यवस्थित टाईप कराल. म्हणून माझं असं म्हणणं आहे की 2000 प्लस कीस्ट्रोकचीच तयारी ठेवा. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पहिल्या 2000 कीस्ट्रोकमध्येच तुमची ॲक्युरसी मेंटेन झाली पाहिजे. जर पहिल्या 2000 कीस्ट्रोकमध्ये तुम्ही भरपूर चुका केल्या आणि तिकडे 2500 कीस्ट्रोक जरी टाईप केले तर तुमच्या चुका ह्या पहिल्या 2000 कीस्ट्रोकमधल्याच पकडल्या जाणार, त्याच्यानंतरच्या नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची काळजी काय घेणे आहे की तुम्हाला तुमची ॲक्युरसी मेंटेन करणे आहे. तर वळूया आता आपण मराठीकडे. मला असं वाटतं इंग्लिशचा बऱ्यापैकी तुम्हाला कन्सेप्ट आता क्लिअर झाला. तर बघा, आता आपण मराठीबद्दल बोलूया. आयोगाने सांगितलेलं आहे की मराठीमध्ये पहिल्या 1500 कीस्ट्रोकपैकी जेवढे शब्द येतील त्या शब्दाच्या 90% शब्द हे रिझर्व्ह कॅटेगरीचे बरोबर पाहिजे, तर अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी 93% शब्द बरोबर पाहिजे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या 90% शब्द, आता ते शब्द किती असतील तर उदाहरणार्थ आयोगाने दिलेले आहेत 236 शब्द. आता ते 236 असतील का, तर फार फार तर पुढे मागे 2-4 शब्द पकडून धरा, पण ते जवळपास 236 शब्द असतील. बघा आता त्या 236चे जर समजा आपण 10% चुका वजा केल्या तर त्या 10% मध्ये किती होईल, एकदम तुम्हाला व्यवस्थित सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. त्या 236च्या 10% वजा केल्या ना तर 23.6 म्हणजे आयोगाने 24 शब्द पकडले. 24 शब्द जर वजा केले तर बरोबर 212 शब्द बरोबर येतात. तर तुमचे मराठीमध्ये रिझर्व्ह कॅटेगरीला 212 शब्द बरोबर यायलाच पाहिजे. तर अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी किती आहे तर 93% बरोबर पाहिजे, 7% चुका माफ आहेत. तर 236च्या 7% किती होतात तर बरोबर 16.52 होतात, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 17. बघा 236 वजा 17 जर केले तर 219 शब्द राहतात. तर अनरिझर्व्ह कॅटेगरीला जे आहे 219 शब्द बरोबर पाहिजे. झाला आता इथं क्लिअर, नो तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा रिकॅप करून देतो. रिझर्व्ह कॅटेगरीला इथे 212 शब्द बरोबर पाहिजे, तर अनरिझर्व्ह कॅटेगरीला इथे 219 शब्द बरोबर पाहिजे. तर झाला आता हा आपला कन्सेप्ट क्लिअर. आता पुढचा प्रश्न असा असतो तुमचा, त्याच्यापेक्षा कीस्ट्रोक कमी झाले तर. आता हे एवढं व्यवस्थित सांगितलं तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. पण कीस्ट्रोक कमी होऊन होऊन किती होतील, तुम्ही 1200 आणि 1300 कीस्ट्रोक जर कराल तर इतकी ॲक्युरेसी आहे का तुमची की पैकीच्या पैकी तुम्हाला सर्वच्या सर्व शब्द बरोबर येतील? तर नाही.
फार तर 100, 50-100 कीस्ट्रोक कमी जास्त, म्हणजे 1500 पैकी 1400, 1350 प्लस 1400, 1450 कीस्ट्रोक झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. पण अट अशी आहे की तुमची ॲक्युरसी त्या लेवलला पाहिजे, म्हणजे तुमचे 212 शब्द बरोबर येणे जरुरीचेच आहे. तर बघा, आता इथून पुढे तुम्ही काय काळजी घ्याल तुमच्या प्रॅक्टिसमध्ये. तुमच्या प्रॅक्टिसमध्ये एक काळजी घ्यायची आहे, तुम्हाला एक फॉर्म्युला सेट करून ठेवायचा आहे. मराठीसाठी काय ठेवायचं आहे सेट, की 212 शब्दाचा क्रायटेरिया आहे ना, तर चला 220 230 शब्द बरोबर आणून दाखवायचे तुम्ही 10 मिनिटामध्ये. तर बघा 220-30 शब्दाची तुम्ही तयारी करा. तर तसेच आपल्या इंग्लिशसाठी काय क्रायटेरिया आहे, तर 360 शब्द बरोबर, तर 370 380 शब्दाचा तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचे तिकडे 2-3 शब्द मागे पुढे झाले तरी काही प्रॉब्लेम जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे फायनल MPSC skill टेस्टमध्ये क्रायटेरिया दिलेला आहे ॲक्युरसीचा, तो आपण बघितलेला आहे. याच्यानंतरही आपण नवीन नवीन असेच कन्सेप्ट क्लिअर करत राहू. तुम्हाला जर काही अडचणी असल्या तर डिस्क्रिप्शनमध्ये माझी टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टपर्यंत. Thank you.